Rahaupdatenews.
Diwali सण जवळ येत असल्याने काजू कतलीसह विविध मिठाईची मागणी वाढली आहे. मात्र अशा दिवसात ग्राहकांच्या आरोग्याशी खेळ होत असल्याचं चाळीसगावात उघडकीस आलंय. अन्न आणि औषध प्रशासन विभागानं शहरातील अंबिका स्वीटच्या कारखान्यावर छापा टाकून तब्बल 198 किलो कालवणलेले आणि बुरशीजन्य असल्याचा संशय आलेले काजू जप्त केले. या काजूची बाजारभाव किंमत तब्बल 2,37,000 रुपये इतकी आहे. कारखान्यात काजू कतली तयार करण्यासाठी खराब काजू वापरले जात असल्याचं स्पष्ट झालं. त्याचप्रमाणे खवा, मोतीचूर लाडू आणि पिस्ता बर्फी यांचेही नमुने घेऊन प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले. अहवाल आल्यानंतर पुढील कठोर कारवाई केली जाणार आहे. तपासणीत कारखान्याला अन्न व्यवसायाचा परवाना नसल्याचं समोर आलं. तसेच मिठाई तयार करणाऱ्या कामगारांकडे कोणतेही आरोग्य प्रमाणपत्र नव्हते. कारखान्यात अस्वच्छता, असुरक्षितता आणि खरेदी विक्रीची बिले नसल्याचंही तपासणीत आढळलं. हा कारखाना देवीसिंग मोतीसिंग राजपुरोहित यांचा असून त्यांना नोटीस बजावली आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे अधिकारी शरद पवार यांनी कारवाई करून संशयित काजू आणि मिठाईचे नमुने छत्रपती संभाजीनगर येथील प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवले आहेत. ग्राहकांच्या आरोग्याशी थेट संबंधित असल्याने सणासुदीच्या दिवसात अशा निकृष्ट मिठाईमुळे विषबाधा होण्याचा धोका असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे मिठाईंनी खरेदी करताना परवाना असलेल्या आणि विश्वासार्ह दुकानांची निवड करावी, असं आवाहन करण्यात आलं. अन्न सुरक्षा अधिकारी शरद पवार, जळगाव यांनी यावेळी प्रतिक्रिया व्यक्त केली. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर मिठाईची मोठ्या प्रमाणावर खरेदी होते. या काळात खराब आणि असुरक्षित अन्नपदार्थ बाजारात येऊ नये म्हणून अन्न आणि औषध प्रशासन विभागानं कारवाई केली आहे. 198 किलो संशयित काजू जप्त करून मिठाईचे नमुने प्रयोगशाळेत पाठवलेत. अहवाल आल्यानंतर कठोर कारवाई होईल. ग्राहकांनी मिठाई खरेदी करताना परवाना असलेली आणि विश्वासार्ह आस्थापने निवडावीत, असे पवार यांनी सांगितले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.